नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण वाळवणाच्या पदार्थामधला एक पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजेच बटाटा वेफर्स. तर चला अगदी सोप्या पद्धतीने बटाटा वेफर्स कसं करायचं ते बघूया. बटाटा वेफर्स करण्यासाठी इथे मी सहाशे ग्रॅम मोठे बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे स्वच्छ धुतलेले आहेत. आता याच्यावरचे साल आपण काढून घेऊया. बटाटा हातात घेऊन अशा पद्धतीने या बटाट्याचे साल काढून घ्यायचे. इथे सर्व बटाट्याचे साल आपण काढून घेऊया. बटाट्यावरचे साल काढल्यानंतर सर्व बटाटे आपल्याला पाण्यामध्येच ठेवायचे. पाण्यामध्ये ठेवल्यामुळे बटाट्यामधला जो एक्स्ट्राचा स्टार्च आहे तो निघून जातो आणि यामुळे आपले वेफर्स छान पांढरे शुभ्र राहतात. पुन्हा इथे मी एक भांडं घेतलेलं आहे, त्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि बटाट्याचे वेफर्स करण्यासाठी अशा पद्धतीने जी आपली किसणी आहे ती मी घेतलेली आहे. आता आपल्याला बटाटा घ्यायचा आहे आणि हा बटाटा आपल्याला आडवा हातात पकडायचा आहे आणि अशा पद्धतीने त्याचे पातळ पातळ असे काप करायचे आणि सर्व बटाट्याचे काप आपल्याला अशाच पद्धतीने करायचे आहेत, कारण आडवा बटाटा ठेवल्यामुळे जे काप आहेत ते छान मोठे मोठे पडतात. तुम्ही इथे बघू शकता. आता सर्व बटाट्याचे काप अशाच पद्धतीने आपण करून घेऊया आणि इथे तुम्ही बघू शकता सर्व बटाट्याचे काप मी अशा पद्धतीने करून घेतलेले आहेत. छान पांढरे शुभ्र झालेले आहेत. आता यावरून मी छान अशी तुरटी फिरवत आहे. तुरटी फिरवल्यामुळे काय होतात, बटाट्याचे वेफर्स पांढरे शुभ्र होतात आणि आपण तळल्यानंतर छान फुलतात. तर आता हे जे पाणी आहे ते पाणी मी पुन्हा एकदा बदलणार आहे. इथे मी आधीचं पाणी बाजूला केलेलं आहे आणि पुन्हा दुसरं पाणी घेतलेलं आहे आणि दुसरं पाणी घेतल्यानंतर पुन्हा आपण याच्यावरून तुरटी फिरवायची आहे. आपले बटाटे जे वेफर्स आहेत ते पूर्णपणे बुडतील इतकं पाणी घ्यायचं आहे आणि बघा पांढरे शुभ्र दिसत आहेत. आता आपल्याला हे असंच ठेवायचं आहे. मी आता रात्रभर हे असंच ठेवणार आहे, दुसऱ्या दिवशी याचे वेफर्स वाफायला घेणार आहे. शुभ सकाळ. आता आपण दुसऱ्या दिवशी हे वेफर्स पाहत आहोत. आता आपण हे वाफायला घेणार आहोत आणि इथे तुम्ही बघू शकता आपले बटाटे एकदम पांढरे शुभ्र राहिलेले आहेत. आता गॅसवरती आपण हे भांडं ठेवलेलं आहे. या भांड्यामध्ये आपले बटाट्याचे वेफर्स मावतील इतपत मी पाणी घेतलेलं आहे आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायचे. उकळी आल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर त्याला अशा पद्धतीने ढवळून घ्यायचे, जेणेकरून आपलं मीठ छान असं मिक्स होईल. आता पाण्याला छान उकळी आल्यानंतर आपण तयार करून घेतलेले बटाट्याचे जे काप आहेत ते काप आपल्याला यामध्ये सोडायचे. या पाण्यामध्ये जितके बटाट्याचे काप मावतील तितके आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता सर्व बटाट्याचे काप मी यामध्ये घातलेले आहेत आणि आपलं पाणी ऑलरेडी छान उकळलं होतं, त्यामुळे आपल्याला जास्त वेळ लागत नाही. आपले बटाट्याचे काप जे आहेत ते छान ट्रान्सपरंट झाले की आपण यामधलं जे पाणी आहे ते काढून घेणार आहोत. आणि हे बटाट्याचे काप अशा पद्धतीने वर खाली करून घ्यायचे, जेणेकरून एक समान असे हे वाफले जातील. आणि इथे तुम्ही बघू शकता आपले बटाट्याचे काप छान ट्रान्सपरंट व्हायला लागलेले आहेत. याच्यापेक्षा जास्त आपल्याला करायचे नाहीत, नाहीतर आपले बटाटे तुटू शकतात.
तर या स्टेजला आपण चेक करून बघूया. मी इथे बघते, बघा मी तोडून बघते आणि हे बटाट्याचे काप सहज असे आपले तुटतायत, म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला वाफवायचं नाहीये. तर या स्टेजला आपण आता गॅस बंद करूया आणि हे पाणी आहे ते गाळून घेऊया. आता इथे तुम्ही बघू शकता हे पाणी खूप कडक आहे, त्यामुळे मी अशा पद्धतीने हे ढवळून घेते, म्हणजे ह्याची जी वाफण्याची प्रक्रिया आहे ती बंद होईल. आता इथे मी चाळणी घेतली, चाळणीमध्ये हे पाणी काढून घेते. सर्व बटाट्याचे काप अशा पद्धतीने मी चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण याला वाळवायला ठेवायचं आहे. इथे मी मलमलची ओढणी अशा पद्धतीने हंतरली आहे आणि यावरती आता मी हे काप काढून घेणार आहे. सर्व बटाट्याचे एक एक काप आपल्याला असे सुट्टे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले जे वेफर्स आहेत ते पटकन वाळतील आणि आपल्याला काढताना सुद्धा सोपे जातील. तर सर्व बटाट्याचे काप अशा पद्धतीने मी ओढणीवरती पसरवून घेते. तर सर्व काप मी अशा पद्धतीने ओढणीमध्ये पसरवून घेतलेले आहेत. मी सुरुवातीला पंख्याखाली वाळून घेणार आहे आणि त्यानंतर मी ह्याला ऊन देणार आहे. हे साधारण एक ते दोन दिवसात छान पटकन कडकडीत वाळून निघतात, याला वेळ लागत नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं एक ते दीड दिवसामध्ये हे बटाट्याचे वेफर्स वाळून निघालेले आहेत आणि अगदी पांढरे शुभ्र दिसत आहेत. तर चला मग आता आपण हे तळून पाहूयात. गॅसवरती कढईत तेल मी ऑलरेडी तापायला ठेवलेलं आहे. तेल छान तापलेलं आहे. आता सुरुवातीला मी दोन वेफर्स तळून पाहते आणि इथे तुम्ही बघू शकता छान असे तळले जात आहेत आणि पटकन काढायचे, कारण जास्त वेळ ठेवला तर ते जळू शकतात आणि लालसर पडू शकतात. आता हे काढून घेऊया आणि आता एका वेळी मी जरा जास्त वेफर्स तळून घेणार आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता तेलामध्ये घालताच अशा पद्धतीने ते फुलतायत आणि अगदी पांढरा शुभ्र रंग आलेला आहे. आणि लगेच काढायचं आहे, कारण जास्त वेळ ठेवले तर ते लालसर पडू शकतात. तर मस्त असे आपले हे दुप्पट फुलणारे असे आपले हे वेफर्स तयार झालेले आहेत. घरच्या घरी तुम्ही नक्की करून बघा आणि महिनाभर काय वर्षभर हे टिकणारे आपले जे वेफर्स आहेत ते तयार होतात. आता तयार झालेले वेफर्स मी एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्हाला असेच खायचे असेल तर तुम्ही खाऊ शकता किंवा यावरून मस्त असं तिखट सुद्धा घालू शकता. आता यावर मी मस्त तिखट भुरभुरणार आहे. इथे तुम्ही बघू शकता महिनाभर नाही तर वर्षभर टिकणारे असे हे वेफर्स आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला ही वाळवणाची रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.